हं?
कसं काय झालं होतं मग?
जेव्हा लय निभार केलं, लय निभार जेवण झालं.
हां, बसा.
जाऊ दे, पण सुनाच्या हाताला चव लई.
नाही नाही, तिला आहे ना स्वयंपाकाला लय एकच नंबर बरं का ती
सोनच भेटलं तुला स्वयंपाकात आपलं, जाऊ दे.
बाई म्हणजे बाईचे पुन्हा लय चव.
लय हाताला लय चव. बरं क इतक्या दिवस थांबला, सुनाकडे लक्ष द्यायचं काही.
हम्म.
सात आठ महिने तिकडे जाऊन बसतोय तू.
हा म्हणजे आता कामासाठी जावं लागत आहे ना.
हाय काम पण मग काय फोन बिन करतो ना तू का फोन बिन?
हा हां, मग फोन मी चालू राहते ना.
हा तेच तर
अहो काका, माझ जरी फोन नाही केला ना मी, पण तिचा अरे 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 दर एक तासाला फोन, दर तासाला फोन करते ती.
पाहिजे नाच, पाहिजे नाच फोन यायला, फोनच यायला पाहिजे.
हम्म
नवरा बायको शेवट एकमेक एकमेक जीव राहतो.
प्रेम आहे का नाही म्हणून फोन करते, त्यांचं नाही म्हणून ती करत नाही.
हं?
आहे का नाही काका?
अरे तुझी मावशी पंढरपूरला गेली होती, रोज मला फोन करायची दिंडीतून जेवले का आणि झोपले का आणि काय खाल्लं.
हम्म. बापरे, तिची तर एवढी चौकशी चालू राहते ना.
हं.
सकाळी उठला का कॉल, दुपारी कॉल, संध्याकाळी कॉल, आणि मध्ये तर बापरे असे किती काय येते दोन दोन पाच पाच मिनिटाचे.
तुला कामावर लक्ष नसेल लागत.
आता काम काय, आता आता कामावर लक्ष नाही लागत, पण आता काय करणार आहे.
<laughs> हा नाही, बरं बरं.
हां
पण मी काय म्हणतो, मी रात्री भरले पाणी, मला माय अटका ते डोळे, आता मला झोप नाही झाली.
हां हा का, हा का, झोप आले नाही आम्हाला बी आता झोपले आले आता आम्हाला.
जेवणच लय जेवणच लय झालं झपकावून लय झप.
हां हा का, बरं मग तुम्ही झोपा इकडं सोपेवर.
हा, झोप.
हां
हां इकडे झोपा मग तुम्ही. हां आम्ही झोपतो मध्ये.
काकाची सोय करू दे, झोप.
हां हां
मी काय म्हणतो, अ, ती झोप चांगलं झोपलो हं, खाली झोपन मग.
मध्ये एकच पलंग आहे ना मग, एकच पलंग आहे, इकडेच झोपले असते ना.
नाही गेले नाही एकटं लागले आपलं गप्पा चालतो, मला बोलता बोलता झोप येते.
अच्छा म्हणजे गप्पा मारून मारून मग मग चालेल ना, तुम्ही इकडून गप्पा मारायचं, मी तुला तुम्हाला वखर देतो ना.
हां नाही लय अंतर होतं ना.
हा का, आयला आता कसं काय जमायचं भाऊ.
हां तुम्ही खाली झोपा, मी वर झोपतो.
नाही तर मग असं करू आपण दोघं तिकडे झोपू देऊ, झोपू, हिला इकडे झोपितो मी.
हां नाही नाही झोप पण तिथे सुना संग गप्पा मार बाप्पा आज तू, उद्या जायचं आहे तुला परत,
हा खेळ. हा ना हा ना, उद्या जायचं बी आहे
उद्या परत जायचं आहे. आणि मग मग आज नाही सुना संग गप्पा मारतो, मारतो कधी गप्पा? का तुका लहान पोर आहे, तुला कळत नाही.
म्हणूनच मग तुम्ही इकडे झोपले असते.
सुनाला काय आशा आहे का नाही गप्पा छापाची?
नाही गप्पा शप्पाची आशा आहे तिला.
काय फोनवरचं बोलणं वेगळं आणि समक्ष बोलणं वेगळं.
<clears throat> बरोबर आहे.
हं? मी काय मी लगेच अं, डोकं टाकलं टाकलं मला झोप लागलं, लय जांभळे सुद्धा. आता
बरं एक काम कर, तू जाय पुढं आथरून टाक.
काय होतं मला तर झोपच आवरत नाही, त्या गोळ्या चालू आहे ना, जेवणही लय होतं, त्या गोळ्याने झोप टपकन लागत, डोकं कुठं टेकावलं नाही का झोप लागत.
हां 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 हा का, बरं चला झोपा मग तुम्ही. हां चला.
हां चला.
बाई काय हा म्हातारा आता इथं झोपतो. आता कधी नव्हता हा माणूस एवढ्या दिवसानंतर घरी आला आणि हा म्हातारा पण आजच आला. वैताग डोक्याला ताण आहे बाई माझ्या. झोप म्हणा बाबा आमच्या जवळच. पाहुणं माणूस आहे, कुठं टाकलं तर झोपाव ना बरं या म्हाताऱ्याने.
ये म्हणा बाबा, झोप झोपू दे मला एकदाच, पडू दे. आता तो माणूस बिचारा कधी नव्हता आला आणि हे पाहुणा पण आजच यावा का? हा माणूस एवढ्या दिवसानंतर आला, भेटू म्हटलं, बोलू, दोन गोष्टी करू, मनातली बात बोलू, तर कसलं काय? हा म्हातारा आला टपकला. बरं टपकला तर तो तिथं झोपायला तयार नाही सोप्यावर, आमच्याजवळ मी म्हणतो. काय बिनडोक म्हातारा आहे बाई, झोपू दे मला, मरू दे. आई ग आई, दमले मी काम करून करून. एवढं भाजी भाकरी केल्या, मटणाची भाजी खाऊ घातली म्हाताऱ्याला, आणि म्हातारा म्हणतो मला ले जेवलं पोट भरून सुनबाईची, वरून म्हणतो सुनबाईची ले छान भाजी. पोटभर जेवला म्हातारा ढेकर देईपर्यंत, आणि आता म्हणतो मला ले झोप लागली. झोपाव ना बरं त्याने तिथं जाऊन.
हा झोपली वाटतं बरं की.
आथरू काय उलट टाकले, आथरू उलट झाले.
हा करून घ्यायचं का?
मग ते वर फाटे डोके होतात ना, असं टाक.
असं टाकू असं टाकू.
ते कसं होतं, वर फाटून झोपू माणसाला.
हा ना हा ना हा ना बरोबर. हा तुम्हाला झोप नाही येत का तशी?
नाही नाही, सुईतच झोपा माणसाना.
हा हा हा
I I
पाडा मग चांगलं तुम्हाला काही घ्या.
I पांघरायला ते उशाला दे बाबा.
उशाला बी घ्यायचं.
हां
हा ही घ्या उशी.
हां,
या पाहून रावण्यासाठी
मला आहे ना एकदा झोपलं ना,
मग इकडून झोपा ना काका.
नाही झोपतो काय नाही, कुठे झोपलो काय, कुठे झोपलं काय, म्हाताऱ्या माणसाला कुठे पडलं तर काय एकच
हा झोपा झोपा.
झोपतो झोप.
काका त्या साईडला झोपा ना हो काका, त्या साईडला झोपा
नाही बाय, मला तिकडून नाही, त्या हाती मला झोप नाही येत तुझ्या हाती.
नाही काय नाही काय नाही. हा का
बाई.
झोपा मग. हा
हा
काय झोप
आला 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 ए देवा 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 देवा, I I ए बरा,
का हो काका?
त्या पुरला म्हणा पाणी ठेवू आंघोळीला. I, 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 झोप झाली म्हणणे बा.
अहो काका आताशी अकरा वाजले, आताशी अकरा वाजले, झोपा ना.
हा झोपला का? झोप झाली तुझी?
हम्म झाले माझे बी.
मला मला जर पडलं ना परत जागच येत नाही.
झोपा. हा झोपा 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 झोपा.
त्या गोळ्या चालू ना मला, त्या गोळ्यामुळं
हा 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 का?
आता लवकर झोपायची ती का नाही काय ना मला.
झोपा झोपा झोपा.
बरं नाही नाही काय नाही,
पाय दाबून देऊ का? नाही तर मग पाय दाबून दिले असते मी.
नको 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 नको. तसं मी अजून
नरड दाबा, नरड नरड दाबा.
हा
अजून तसं लय ठणठणीत आहे मी.
हा ना, झोपा मग.
मग
हा
तुझी मावशी पार कटाळी भाऊ मला.
हा ना, हा मग अशा माणसाला कटाळणारच आहे.
मग तिला तुला गोर होतो.
हा का?
माजर बिंजर नाही पाळलं का रे? लय उंदीर खुडबुड कर.
हा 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 मांजर काय मांजर नाही बा.
बाई
माजर पाळायचं कधी?
मांजर नाही काका, बोके आला आमच्या घरात आज लय मोठा बोके आला आमच्या घरात बोक्या.
सांगायचं बाई एखाद्या वायदाला धरून न्यायला वायतक तर तसं.
असा वय देतच नाही ना टायमिंग वर.
उंदराला झाले लय खडबड खडबड करते. बरोबर ते काका म्हणते बरोबर आहे.
हा बोके आलाय आमच्या घरात, असा बोके आला ना का झोपू दे ना.
झोप झोपा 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 बाबाई, तुला उद्या लांब जायचं, झोप घे झोप घे, नाही तर गाडीमध्ये डुकला खाशील तू.
हो हम्म झोपा झोपले का तुम्ही?
हाय बापरे, वैतागले बाई मी आता. हम्म.
चांगलं झोपला, चांगलं झोप लागू द्या.
संप्या लगेला जागा कुठे रे भाऊ?
का हो काका?
लगेला जायचं होतं मला रे.
या ना बाहेर आहे ना, बाहेर जा ना.
हा का?
या बाहेर चक्कर मारून.
कुताडे बिताडे का बाहेर काही?
नाही नाही काय नाही, कुत्रे काय नाही करते.
कारण मला दिसत नाही ते कुत्रीच्या अंगावर पायी कुत्रं चावण मला.
नाही नाही कुत्रे नाही पाळायला ना. मग हा कुत्रे बित्र नाही, या जाऊन बाहेर लागलं असतं बा.
हा, चल मग हात धरून भाऊ मला.
हातावर लाल का?
हा ना, मला का दिसतं का बाहेर?
तमाशा आहे. बरं चला मग काय.
मला मला ना येगून राहत आंधळा लागेल ना.
हा का?
हम्म.
चला.
लय मस्त झोप झाली बघा.
झाली?
लय नाही बरं, जसं पडलो ना जागच नाही आली मला.
हा आपण तुम्ही आज झोपेलच नाही ना, आताशी बारा वाजले काका.
हा
चला तुम्हाला लगेच करून आण, चला.
चाल बाबा, हाताला जर का नाही करायची सेवा भाऊ म्हाताऱ्या माणसाची.
हा नाही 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 करावंच लागतं सेवा तर केल्याशिवाय पर्यायच नाही.
हा म्हातारा इतका बडबड करतो, रात्रभर झोप नाही त्या माणसाला, मला बोलू सुद्धा देत नाही का जवळ सुद्धा, लांबच जवळ आहे ना तर लांबच. काय म्हातारा आणून ठेवलाय हा? असं कोणता पाहुणा राहतो का ढेकरे असतो, खाल्लं पिलं ना आता म्हणतो माझी झोप झाली. अरे आमच्या डोळ्याला झोप नाही आणि तो म्हणतो का झोप झाली.
चला काका
आला बाई म्हातारा, मरू दे तिकडं.
चला. तुम्ही इकून झोपा आता. तुम्ही नाही नाही तुम्ही तिकून झोपा, म्हणजे कसं आहे तुम्हाला उठ पुन्हा जाग बिग आली बी तर थोडंफार इकडे तिकडे होईल नाही का?
नाही नाही मला. हां हां हा चालेल.
हं, झोपा.
बरं आता आहे ना मी तंबाखू खातो बसतो आता, माझी झोप झाली.
हा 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 का?
हां झोपतच नाही आता मला आहे ना, आता एकदा झोप झाली ना झोप नाही येत परत.
हा बरं खाली तंबाखू तू कोण या ना.
हां नाही माझ्या तोंडात राहते तसं झोपतो मी.
हा का?
झोप का तसं?
हा झोपा झोपा झोपा. गिळू गिळू नका बरं का.
नाही ते काय भाऊ, माझ्या एकदा झोप झाली ना झोपाचा विषयच आपला संपून जातो.
हम्म. हा हा का?
झोपा झोपा तुम्ही झोपा, मी बसू रे पांघरून.
काका पडा ना, मला सकाळी लवकर उठून जायचंय.
नाही आता नाही, तुम्ही पडा तुम्ही पडा.
बरं असं तुम्ही अं, जागे असले ना झोप नाही येत ना?
नाही उलटे मी उंदर वाल पाटीन.
हम्म?
उलटे उंदर वाल पाटीन मी.
हा का?
हां उंदराला खाली.
बरं बरं पडा ना, पडले असते पडले असते थोडंसं.
हां नाही काय नाही, तु- तुम्ही झोपा.
थांबा मग लाईट बंद करतो. हा
हां कर.
पडा ना थोडंसं असं लोळा ना असं लोळले असते बरं वाटलं असतं थोडंसं.
हं. हा का?
हां
त्या आती मला झोप येते भाऊ, या आती नाही झोप येत.
हा का? नाही तिकडं तोंड करून झोपा ना मग, तिकडं तोंड करून झोपा ना.
<laughs> हां नाही इकूच दुखत ती ते कुस झोपत नाही मला.
हम्म?
गा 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 हा गा गा हा.
मग ह्याच पिशवी झोपा मग इकडं. हा काका पांघरून घ्या बरं का.
हम्म. हा.
हा गुरमटाला ये घ्या व्यवस्थित पांघरून घ्या.
हम्म. बरं बरं.
हा झोपा मग. हा
हा.
झोपलं बरं का. झोपलं झोपलं झोपलं. मला तर नाही एकदाच ये. हा काका बरं आहे ना?
हा.
बरं आहे ना? झोपा झोपा झोपा.
ते ना दम उठवतो राहू राहू.
हा का? ज्ञानेश्वरी आहे का कलू? अय कलू, अरे तू झोपेल का?
थांबा आता बसतो मोबाईलचे गाणे ऐकत तुमचं पण मी बसतो गाणे ऐकत.
अहो काका मला सकाळी लवकर जायचंय, माहिती झोपाव द्या.
मग मग तू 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 झोप ना, तू झोप ना. नाही होईन होईन झोप होईन.
हा
मला आहे ना गाण्याचा लय छंद आहे.
बाहेर बसा का मग? बाहेर बसा ना, बाहेर झोप.
लोकांना आवडतं भाऊ.
अहो ते बंद करा, तिच्या लय डोकं दुखत. करा ना बंद करा ना. अहो ऐका तुम्ही एक काम करा,
ते असून बायला म्हणा उठून पाणी ठेव म्हणा आता म्हाताऱ्याला.
एक काम करा तुम्ही ना गाणे ऐकायचे ना तुम्हाला, तुम्हाला टी व्ही लावून देतो बाहेरचे गाणे.
हां. नाही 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 त्यानं तर माझं डोकं फिरवतं ती ना मला ये.
लाईट चालू करतो का? काय काय होऊ ना आता.
हा, बस अशी लाईट लावली मग जरा मस्त वाटतं मला, दिसतं सगळं ठळक दिसतं.
हा का? डोळे सुजले माझे आले, डोळे सुजले आले.
हां मग घे ना तू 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 घे ना खाली पडून घे ना तसं डोळे पड गरम पाण्यात धुई.
हम्म झोप येईल मग?
हा झोप येईन मला तर नाही झोप येईन पण तुम्हाला येईन झोप टापका.
झोप माय ना डोळ्यामध्ये. हा
तुझी झोप मोड झाली का ना?
पडा मग. हा घ्या पांघरून घ्या,
मी नाही मी ना डोळे उघडे ठेवून झोपणार माणूस आहे.
पांघरून घ्या ना. अहो लय लय चासणं लय आहे. हा डोळ्याचे उघडे ठेवा तुम्ही, ते थोडंसं असं तोंड पांघरून राहू द्या.
हां
झोपा मग. हा
रगले पाहताय रग तू सगळं दिसतं बघ बाहेर.
हा काय नाही काय नाही, झोपा. डोळे लावले काही दिसणार नाही.
जाड जुड रग यायचं साक.
जमू देतं का नाही ते आज काय माहिती.
गेलं ते म्हातारं कशाला डोक्याला ताप आणला या.
सरक तिकडे सरक तिकडे सरक.
I I I I
अरे बापरे,
लय गरमाट. हं?
काका का
हं?
काका झोपाव तुम्ही काका आता.
झो- झोप झाली बाई आता काय.
अहो काका झोपून घ्या.
हा.
स्टेशनवर काय नका सोडू त्यांना, ते जातील त्यांचे त्यांचे, तुम्ही झोपा बर.
कारण कसं आलंय ना, ते तिकीट काढून द्याला पार मी जाऊ डब्यात बसून देईन ना, तर हा माझ्यावाला सुपड.
हा शांतती भेटन का तुम्हाला?
हा.
अ बाबा ते जातील ना त्यांचे त्यांचे. काका तुम्ही झोपा बरं आता, माझं डोकं फिरलं, तुम्ही झोपून घ्या.
माझी जबाबदारी, मा जबाबदारी सगळी माव.
आता मला झोप नाही काही नाही रात्रभर, माझं डोकं दुखा लागलं बरं का काका, आता तुम्ही झोपून घ्या.
झोप ना बाई, तू झोप ना, तू झोप ना, तुला कोणी काय म्हणतं?
कोणी काय म्हणतं?
हा, झोपायचं तू.
मी झोपून काय करू हो? तुमचं चाललंय हा हू हा हू, येतं का झोप माणसाला?
काका तुम्ही झोपायला लागू दे ना हो.
हं? झोप ना, झोप ना, झोप ना.
झोपायला लागू दे ना तुम्ही. हं? काय आज कशी काय झोप लागायची?
हा हो, आजारी माणसासारखं चाललं तुमचं रात्रभर.
बाई आजारीच आहे मी. इकडे यायच्या आधी ना दोन तीन दिवस झाले दवाखान्यात जायला होतो. मला ते दमाचा आजार आहे ना, त्याच्यामुळं ते घर लावले का माझा दम कोंड होतो.
बरोबर आहे. अहो, तुमच्या दमामुळं आमच्याकडे जाम झालो ना आम्ही.
बाई आता उद्या तू निसरू झोप, काय काळजी नाही. आता तू मग रेल्वेत आहे ना, मग तो मोठा बाकडा तर रिजर्वेशन झोपून जाशील.
हम्म. हा हा हम्म तेच करतो आता. मस्त हातात धरून झोपायला आता मस्त तिथं रेल्वेमध्ये.
गाणे बिणे नको ऐकू गाडीमध्ये.
नाही नाही बरं झोपा ना आता, थोडासा वेळ राहिला आता, चार वाजले, झोपा आता हं?
काची झोप आहे भाऊ, एकदा बारा वाजले का झोपच येत नाही मला.
घ्या पावरून घ्या आता थोडस.
दुसऱ्या टायमाला म्हातारा आला का दोन झोपेच्या गोळ्या घेऊन या.
तेच करायला लागलं आता, डायरेक्ट जेवणात पाणी टाकून द्यायचं.
हा मग म्हातारा आहे ना चांगलं झोपून गार.
हम्म. झोपलं बरं काय, झोपलं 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 झोपलं.
संप्या, ए संप्या, ते चहा ठेवला जसा.
का हो काका? अहो काका साडेचार वाजता आले, ते चहाची वेळ आहे की.
अरे ती मावशी मला तीनला चहा करून देते
क्लोज करा मग आता.
हं?
गादाड्या.
मग आंघोळ पांघोळ करून घ्या मला लगेच तुम्ही निघा मग आता, तुम्ही लागा रस्त्याला.
हा हा. जसं पडलो ना भाऊ, काल कांदारलो तू जाग सुद्धा नाही आली मला.
हं.
फक्त लय गेलं तेवढं उठलो ना तेवढंच फक्त.
आता एक काम करा, पहाटचे सकाळचे पाच वाजले घड्याळामध्ये,
हो
अं, बरं मी काय म्हणतो, झोपात काय मग आवाज येत होता का?
तर
अहो, तुम्ही सारखे ना आरोळ मार ठोकायचे मला,
अरे मला ती बरमाळी सवय लागून जाईल.
कधी संप्या म्हणायचे कधी गणप्या म्हणायचे. अहो झोपच नाही.
आता तो नाव संप्या आणि मा परत नाव अं, गणप्या.
हा हा मग ही बी म्हणायचे मला गणप्या गणप्या.
अहो ते मग गंप्या संप्या चालू होतं त्यांचं झोपेमध्ये बरमळायचं काम.
ते झोपात ब- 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 मला ना काय झालं,
झोप तरी लागू दिली का त्यांनी?
हा
दोन अडीच महिने मग मी सारखा झोपात बरमळत पडलं का जागाच येत नाही, सारखा बरमळत राहतो.
चायला डाव फेल गेला मग.
मग मग तुमची काय झोप मोड झाली का?
अहो
झोपच नाही आम्हाला सर रात.
का बरं?
तुम्ही सारखे आवाज द्यायचे.
नाही नाही, मी कधी आवाज दिला तुम्हाला? हा लय गेला गेलो तो आवाज दिलता बा एकदा.
हे म्हातारं काय झोपेतून उठल्यावर
लय गेला गेलो तो आवाज दिलता मी एकदा.
आवड साऱ्या जागा नाही, मी झोपेल नाही काका.
नाही नाही, मी झोपी जायला होतो.
हा बरं, त्यासाठी तुम्हाला त्या बाजून झोपवलं, तुम्ही तिडे बी झोपा ना निडे बी झोपा ना.
चिमकोट नाही, लय गेला गेलो तेव्हा चुकून झोपेलो होतो, नंतर इकून झोपलो.
काय चल पाणी ठेव, चल घे त्यांना.
ह्या म्हाताऱ्याला मी ना पाणी ठेवते, आंघोळ करायला लावा, चहा पाजते हंडाभर, आणि परत म्हणा येऊ नका आमच्या घरी येऊ नका म्हणा.
हां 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 जाऊ दे पहिल्या गाडीला. हां नाही पहिल्या गाडीने जाऊ दे आता. नाही काय नाही
काय नाही आपल्याला बोलू दिलं नाही का बसू दिलं नाही या म्हाताऱ्याने, सगळं आपला प्लॅन फेल पाडला. चला उठा.
काय माहिती सुन बाई, काय माहिती का मामाची लई ठेवायचं.
नाही काय नाही काय नाही. ते म्हणे पुन्हा बोलून घेऊ बा असं.
हा चाल येईल ना, मी आवतो नाही.
हा
सुनबाई स्वयंपाक लय चट करते, लय चव आता.
हां नाही स्वयंपाक लय भारी आहे, चहा लय भारी करते, चहा बाजून ती तुम्ही मला तुम्हाला म्हणते जा आता तुम्ही.
हा नाही, ट्रेनमध्ये बसून द्या लागेल, तिकीट काढून मी देणार आहे स्वतः.
तुम्ही येते का?
हो चला घेऊ आंघोळी बिंगोळी करू.
चला.
चला या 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 या. मस्त झोप झाली बरं का आज.